ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माजी मंत्री यांनी केला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत थेट प्रवेश. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेशाचा ओघ वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अमरावती विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व माजी मंत्री जगदीश गुप्ता यांच्यासह माजी महापौर, 3 माजी स्थायी समिती सभापती, माजी विरोधी पक्षनेते, 7 माजी नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केलेला आहे. यावेळी त्यांच्यासमवेत माजी महापौर नितीन वानखेडे, माजी स्थायी समिती सभापती नितीन चांडक, राजू राठी, विलास रोंदे, माजी विरोधी पक्षनेते सुरेंद्र पोपेली यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की शिवसेना हा काम करणारा पक्ष आहे, लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारा पक्ष अशी शिवसेनेची ओळख आहे. आजच्या पक्षप्रवेशामुळे अमरावती जिल्ह्यात शिवसेना अधिक मजबूत झाली आहे. गेले 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना कल्याणकारी योजना राबवल्या, त्यामुळे राज्यातील मतदारांनी महायुतीला ऐतिहासिक बहुमत दिले असल्याचे देखील त्यांनी यावेळी नमूद केले. याप्रसंगी माजी खासदार आनंदराव अडसूळ, कॅप्टन अभिजित अडसूळ, प्रीती बंड, शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी नगरसेवक पांडुरंग पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.